shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एका वर्षामध्ये एकूण 24 ekadashi असतात आणि ही वर्षातील शेवटची ekadashi आहे. प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व आहे. एकादशीला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. ekadashi तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि यंदा ekadashi ही 5 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी गुरुवारी 4 एप्रिल रोजी दुपारी 4:16 सुरू होईल आणि शुक्रवारी 5 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून संपेल. उदय तिथीनुसार 5 एप्रिलला पापमोचनी एकादशीचं व्रत पाळलं जाणार आहे. पापमोचनी एकादशीचं व्रत केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर मोक्षाची प्राप्ती देखील होते. पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपायसुद्धा करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल. आणि म्हणूनच आपल्याला पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा घरात येऊ लागेल, म्हणजे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा पापमोचनी एकादशीला अनेक शुभ संयोग घडत आहेत. या योगामध्ये भगवान विष्णूंची पूजा केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच ekadashi तिथीला रुद्राभिषेक करण्याचा दुर्मिळ योग निर्माण होत आहे. या योगामध्ये महादेवांचा रुद्राभिषेक केल्याने घरात सुख समृद्धी येते. आपल्याला ekadashi तिथीला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे, ती आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचबरोबर त्यांना पिवळी फुलं आणि पिवळी फळं अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला चंदनसुद्धा श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. उदबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती लावून आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं. अशा रीतीने आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर ekadashi तिथीला तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जाते, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्या नैवेद्यामध्ये जर आपण तुळशीचं पान हे ठेवलं नाही तर तो नैवेद्यसुद्धा श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढं महत्त्व आहे तुळशीचं.
आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ज्या घरामध्ये तुळशीची दररोज पूजा केली जाते, सेवा केली जाते, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत नाही. त्याचबरोबर त्या घरावर कधीही कोणत्याही प्रकारची संकटही येत नाही. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. पण ekadashi ला आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला तुळशीला स्पर्शसुद्धा करायचा नसतो किंवा तिची पत्रसुद्धा आपल्याला तोडायची नाहीत, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि ekadashi तिथीला माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श झाला किंवा तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे जे आहे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषसुद्धा आपल्याला हे लागत असतात. तर ह्या चुका आहेत ज्या आपल्याला ekadashi तिथीला चुकूनही करायच्या नाही आहेत. सकाळी श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे किंवा ही जी सेवा आहे ती करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आणि वाटीमध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. गरम करून थंड केलेलं दूध घ्यायचं नाही आहे, गाईचं कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर हळदही टाकायची आहे. ह्या वस्तूला आपल्याला तुळशीला अर्पण करायचं. पण तुम्हाला तुळशीला अर्पण कसं करायचं, तर तुळशीच्या मुळांजवळ आपल्याला अर्पण करायचं आहे. फक्त काळजी एवढी घ्यायची की आपल्याला तुळशीला स्पर्श हा करायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला तुळशीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. 11 प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. आता तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असतील, तुमच्या इथे तुळशीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर तुम्हाला स्वतःभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. तुळशीला धूप दीप अगरबत्ती आपल्याला दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे तुळशी मातेला, त्याचबरोबर माता लक्ष्मीला आणि श्री हरी विष्णूंचं स्मरण करून आपल्याला प्रार्थनाही करायची की माझ्या घरामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, सर्व नकारात्मकता, सर्व दोष, सर्व अडचणी, सर्व संकटही दूर झाली पाहिजे. त्याचबरोबर मला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही झाली पाहिजे. माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे तुळशीला प्रार्थनाही करायची किंवा तुमच्या इतरही कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला तुळशी मातेला बोलायच्यात. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा जर तुम्ही ekadashi तिथीला तुळशी मातेची केली तर तुमच्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.